हो डॉक्टर साहेब या, हो गौड साहेब या. अरे परत का कमानी
आणि
ठीक झालं का? एक मिनिट.
तुझा नंबर काय मी लावला तो बोलतात मी रिटायर झाला की बोलतो.
तिकडे बोट कर, बोट कर, तिकडे तिकडे हात कर ना. 30 सेकंद, 30 सेकंद. ए, थांब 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 थांब. 30 सेकंद. आणि वरती पडले का ते आपली शिवराज फुले शाहू आंबेडकर विचार मंच कमानी पडले.
समज तू
या 18 वर्ष जुनी कमानी होती.
काय झालं इथं?
साहेब बोला ना, ये ना, बोला.
रात्रभर पाऊस चालू आहे. बोल ना.
गेल्या 3 दिवसांपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि तसंच ठाणे जिल्हा, मुंबई या ठिकाणी रेड अलर्ट दिले असताना या ठिकाणी 17 ते 18 वर्ष जुनी कमानी शिवराज फुले शाहू आंबेडकर विचार मंच जे माजी नगरसेवक आशाताई कांबळे यांच्या माध्यमातून ते तयार म्हणजे कमानी होती.
सतत सतत.
छत्री माझ्यावर घे ना तू, मोठी आहे माझी.
ती कमानी आज ना त्या हायवेच्या याच्यामधनं ती पडलेली आहे आणि ती अचानक पडली, पण कुठलीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाहीये.
इकडे ये मोठी छत्री.
आणि जसं पडल्यानंतर जसं रोहनला कळलं, रोहननी डॉक्टर नगरसेवक आहेत त्यांना कळवलं आणि या ठिकाणी सर्व स्थानिक नागरिक जमा झाले, पण एकही जीवितहानी झालेली नाहीये. पण ती कमानी पडलेली आहे. हे पाटोळे साहेबांच्या पण आणि आपत्कालीन सगळ्यांना सांगितलं, पण अधिकाऱ्यांनी कोणी लक्षात घेतलं नव्हतं.
हॅलो, हाँ घर पे है तो किसको नीचे भेजना नहीं तो वायर कट है. आई है ना घर पे?
आपल्या रामनगर बुद्धविहारच्या इथे कमान लावली होती, ते रात्रभर आणि आज काल सकाळी 2-3 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे. वारा पण जोरात सुटला होता, त्यामुळे ती कमान पडली. सुदैवाने कोणाला लागलेलं नाही, जी कुठे हानी झालेली नाही, हे नशीब समजतो. आम्ही सर्वांना आम्हाला कळल्या माहीत पडल्या पडल्या तिथं आम्ही स्वतः हजर झालोय. आपत्कालीनला फोन केलाय, फायर ब्रिगेडला केलाय, MSCB, वॉर्ड ऑफिस आपलं साईगाईडचं सोनन साहेब आणि ते कंटिन्यू सकाळपर्यंत त्यांचाही मला फोन येत होते की कुठे काय घडलंय का, कुठे काय घडलं. आम्ही सतत फिरतोय, कुठे बघतोय, कुठे काय पाणी साचलंय का, कुठे काय झाड पडलंय का, कंटिन्युअस. आणि आम्ही वरच्या डोंगर भागात असताना इकडे काय माहीत पडलं की इथे कमान पडली. इथं ताबडतोब आम्ही स्वतः आलो. इथं आपत्कालीनचे लोक येतात, गॅस कटर वगैरे सगळे घेऊन येतात, MSCBचे लोक आलेत, कुठे काय वायरचा काय प्रॉब्लेम आहे ते सगळेच लोक ना कॉल केला, ते सगळे येतात. नशीब की कोणाला काही झालेलं नाही. धन्यवाद.
हे दाखवा, दाखवा, हे दाखवा. अशी वरती होती पूर्ण आणि ती अचानक डायरेक्ट पडली.